नमस्कार मित्रांनो, गोल्ड रेट टुडे मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण रोज सोन्या चांदीच्या भावाची टॅली करतो आणि आपल्या चॅनलला टाकतो. आजचा सोन्याचा ताजा भाव काय, सराफा बाजारमधून सुटलेला भाव, 18 कॅरेट, 22 कॅरेट, 24 कॅरेट, 1 ग्राम मोजणी, 8 ग्राम मोजणी, 10 ग्राम मोजणी, तसेच चांदीचे काय भाव चालू आहेत मार्केटला, या सगळ्याचा अंदाज जे आहे आपल्याला आपण आपल्या चॅनलच्या मार्फत द्यायचा प्रयत्न करतो, ज्यामुळे चांदी आणि सोने खरीददारांना जे आहे एकदम परफेक्ट भाव आपल्याला महाराष्ट्रात काय चालू आहे हे समजतं. यानंतर मात्र आपल्याला चांदीचा आणि सोन्याचा दोन्ही भाव आज पाहायचा आहे. सुरुवात करूया 18 कॅरेट सोन्याने, वजनी 1 ग्राम. कालचा भाव होता 7417 रुपये, आजचा भाव आहे 7450 रुपये, म्हणजेच 33 रुपयाची वाढ आपल्याला पाहायला भेटते. नंतर 8 ग्राम वजनी, कालचा भाव होता 59,336 रुपये, आजचा भाव आहे 59,600, म्हणजेच 264 रुपयाची आज वाढ पाहायला भेटते. आणि 74,170 10 ग्राम वजनी कालचा भाव होता, तर आजचा भाव 74,500, म्हणजे 330 रुपयाची वाढ पाहायला भेटते. मित्रांनो, सोने आणि चांदीच्या किमतीमध्ये आज वाढ आपल्याला किरकोळ पाहायला भेटते. चांदीची किंमत आपल्याला पाहिजेच आहे, मात्र तोपर्यंत 22 कॅरेट सोन्याचे भाव तपासूया. वजनी 1 ग्राम कालचा भाव होता 9065 रुपये, आजचा भाव आहे 9105 रुपये, 40 रुपयाची वाढ पाहायला भेटते. वजनी 8 ग्राम कालचा भाव होता 72,520 रुपये, आजचा भाव आहे 72,840 रुपये, 320 रुपयाची खळखळ वाढ आपल्याला जे आहे पाहायला भेटते. आणि शुद्ध सोनं 22 कॅरेट 10 ग्राम कालचा भाव होता 90,650, आजचा भाव आहे 91,050, 400 रुपयाची शुद्ध वाढ पाहायला भेटते. यानंतर मात्र 24 कॅरेट शुद्ध सोन्याचे भाव तपासूया. वजनी 1 ग्राम कालचा भाव होता 9,889, आजचा भाव आहे 9,933, म्हणजेच 44 रुपयाची वाढ आपल्याला पाहायला भेटते. यानंतर मात्र 24 कॅरेट शुद्ध सोनं वजनी 8 ग्राम कालचा भाव होता 79,112 रुपये, आजचा भाव आहे 79,464, 352 रुपयाची वाढ पाहायला भेटते. यानंतर मात्र 10 ग्राम वजनी शुद्ध 24 कॅरेट सोनं कालचा भाव होता 98,890 रुपये, आजचा भाव आहे 99,330 रुपये. याचाच अर्थ 440 भाव वाढ पाहायला भेटते. आता 18 कॅरेटमध्ये 10 ग्राम वजनी शुद्ध सोन्याचे 330 न भाव वाढलेत, तर मात्र 22 कॅरेटला 10 ग्राम वजनी शुद्ध सोन्याचे 400 ने भाव वाढले, तर 24 कॅरेटला 440 ने भाव वाढले. हे भाव किरकोळ जरी वाटत असले तरी मात्र 10 ग्राम वजनामागे याचा थोडा बहुत फरक तर आपल्याला पाहायलाच भेटत असतो. यानंतर मात्र चांदीचे भाव तपासूया. वजनी 1 ग्राम कालचा भाव होता 110 रुपये, आजचा भाव आहे 111 रुपये. चक्क ग्राम मागं रुपयाने चांदी वाढल्याचं लक्षात येतं. वजनी 8 ग्राम कालचा दर होता 880 रुपये, आजचा दर आहे 888 रुपये, म्हणजेच 8 रुपयाची वाढ आपल्याला पाहायला भेटते. 10 ग्राम वजनी शुद्ध चांदी कालचा दर होता 1100 रुपये, आजचा दर आहे 1110 रुपये, म्हणजेच 10ची वाढ पाहायला भेटते. 100 ग्राम वजनी चांदी कालचा दर होता 11,000 रुपये, आजचा दर आहे 11,100 रुपये. यासोबतच आपल्याला इथे 100 रुपयाची वाढ पाहायला भेटते. यानंतर मात्र 1 किलो वजनी चांदी कालचा दर होता 1,10,000 आणि आजचा दर आहे 1,11,000, म्हणजेच 1000 रुपयाची वाढ पाहायला भेटते. ही किरकोळ जरी वाटली तरी मात्र 1 किलो वजनामागे चांगलेच 1000 रुपये वाढल्याचं पाहायला भेटतं. मित्रांनो, सोने आणि चांदीच्या किमतीत परत एकदा वाढ सुरू झाली आहे. ज्या लोकांनी 96-97 हजारवर सोनं विकत घेतलं, आता मात्र त्यांना 1,01,000 2,000वर प्रॉफिट बुक करता येईल, कारण त्याच्यानंतर मात्र परत एकदा सोनं आपला उच्चतम रेकॉर्डला जाऊन परत मागे येण्याची शक्यता आहे. मात्र ज्यांनी अजूनही सोन्यात काहीच इन्व्हेस्ट केली नाही त्यांनी मात्र आता इथे थांबायला पाहिजे. 1,02,000ला आपल्या हायेस्ट रेकॉर्डपर्यंत जाताना पाहायला पाहिजे आणि यानंतर मात्र वापस सोनं ज्यावेळेस येतं त्यावेळेस मात्र 5 ते 7 दिवसाच्या अंतरानं 96, 95, 97 हजाराच्या घरात आलं आपलं सोनं बुक करायला पाहिजे. यानंतर मात्र आपल्याला एक आठवडा दीड आठवड्यानंतर प्रॉफिट बुक करता येईल. आणि ज्या भगिनींना बंधूंना जे आहे सोनं ग्राममध्ये खरेदायची सवय आहे त्यांच्यासाठी मात्र अजूनही चान्स आहे, कारण अजूनही सोनं लाखापार गेलं नाही. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण इथे रोज सोन्या चांदीच्या भावाची टॅली पाहतो.